नमस्कार. नुकत्याच Malvan येथे झालेल्या छत्रपती शिवरायांच्या त्या पुतळ्याची अधोगती पाहता प्रशासन जागं झालं. तरी या पुतळ्यामुळे छत्रपतींचा झालेला अवमान हा विविध स्तरातून निषेधाच्या स्वरूपात व्यक्त होत आहे. चक्क राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासह देशाचे पंतप्रधान यांनी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर छत्रपतींच्या पुतळ्याबद्दल क्षमा मागितली. आजचा हा ऐतिहासिक असलेल्या छत्रपतींच्या शिवरायांच्या पुतळ्याबद्दल प्रशासनाची व प्रशासनातील अधिकाऱ्यांची असलेली मनमर्जीची भूमिका ही प्रत्यक्षात उतरली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत. छत्रपतींच्या कार्यपद्धतीवर अनेकांचा ठाम विश्वास असून स्वराज्य निर्मित करणारा मराठमोळा माणूस आणि महाराष्ट्राची अस्मिता जपणारे शिवप्रेमी हे फक्त एका समाजापुरते नाही, तर संपूर्ण विविध समाज घटकातील युवकांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. आणि त्यांच्या पुतळ्याबद्दल प्रशासनाची दिरंगाई ही नक्कीच सगळ्यांना चुकीची वाटत आहे. हा प्रकार एवढ्यावर थांबत नाही, तर महाराष्ट्रातलं विकासाचं राजकारण हे जरी महत्त्वपूर्ण असलं तरी या विकासाच्या कामामध्ये असलेला भ्रष्टाचार हा नक्कीच फोफावलेला आहे. विकास काम म्हटलं की हा फक्त कमिशन आणि उत्पन्नाचा स्रोत याकडेच सर्वांचे लक्ष लागून असते. राजकीय स्तरावरून, प्रशासन स्तरावरून मिळत असलेला कोट्यावधीचा निधी विविध विकास कामांना वापरत असताना त्यावर आधारित केलेली निर्धारित बिले आणि त्यातून मिळणारे विविध गटाला मिळणारे कमिशन यामध्ये कुठलंच दुमत नाही. एवढंच काय, तर विकास कामे मंजूर झाल्यानंतर त्यामध्ये स्थानिक प्रतिनिधीच्या पदाधिकाऱ्यांचा सुद्धा मोठा हस्तक्षेप असतो. आणि महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाचा झंझावत असला तरी त्या विकासाच्या नावाखाली कंत्राटदाराची आर्थिक पिळवणूक हा एक महत्त्वपूर्ण आणि गंभीर विषय आहे, परंतु याकडे कानाडोळा केला जातो. जनतेच्या हितासाठी आणि जनतेच्या सुरक्षिततेसाठी असलेली ही प्रशासन प्रणाली असलेला हा लोकशाहीचा देश आणि त्या पद्धतीने विकास करण्यासाठी गेलेला लोकप्रतिनिधी याचाच या बाबीवर वचक नसल्याने पदाधिकाऱ्यांची तर नक्कीच चांदी असते. पदाधिकारी चक्क मंजूर काम असूनही त्या कंत्राटदाराला छोटी छोटीशी बिले काढण्यासाठी वेठीस धरीत असतात. आणि हा लोकशाहीचा देश असला तरी हुकुमशाहीची पद्धती ही प्रशासनातील अधिकाऱ्यांची असते. एवढंच काय तर लोकप्रतिनिधीसुद्धा त्यांचे PA स्वकीय हे सुद्धा त्या विकास कामाच्या मंजूर निधीतील काही टक्के रक्कम ही आपलीशी करत असतात. प्रशासन स्तरावर मंजूर झालेले काम हे कोट्यावधी रुपयाचं जरी असलं आणि त्याची असलेली मूल्यांकनं जरी ठरवण्यात आली असली तरी त्या मूल्यांकनानुसार त्याला लागणारा पैसा हा त्या ठेकेदारीमध्ये मिळत असतो. त्यातील 10 ते 15% त्याचं उत्पन्न असलं तरी या कमिशन बेसला कुठंच थारा दिल्यामुळे अनेकजण अडचणीत आले आहेत. विकासाचं काम करत असताना मंजूर झालेला निधी आणि प्रशासन स्तरावरून मिळालेली मान्यता यामध्ये लुबवणुकीचे प्रकार हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आणि आज छत्रपतींच्या शिवरायांच्या या पुतळ्यामुळे हे प्रकरण जरी उघडीस आलं असलं तरी स्थानिक नगर परिषद प्रशासन असो, जिल्हा परिषद प्रशासन असो, पंचायत समिती प्रशासन असो, एवढंच नव्हे तर ग्रामीण स्तरावरही प्रशासनामध्ये भ्रष्टाचाराचा सावळा गोंधळ हा नक्कीच सर्वांच्या जिवारी लागलेला आहे. सर्वसामान्य जनतेचे पैसे असल्यानंतरही या पैशाला असलेल्या पळवाटा ह्या नक्की त्या विकासात जात नाही. सदर कामाची निर्मिती, त्यावर असलेली देखरेख आणि त्यावर होत असलेली अंमलबजावणी यासाठी प्रशासनाचा कानाडोळा होतो आणि मग यातून विकास हा फक्त कागदावरच पूर्ण होतो.
काही ठिकाणी तर चक्क डांबरीकरणाच्या रस्त्यांना मंजूर झालेला निधी हा फक्त खडे टाकण्यापासून व त्याच्यावर डांबराचा साधासा थर मारून आणि चुरी फेकण्यापर्यंत मर्यादित असतो. त्यामुळे विकासाचं गाजर हे जनतेच्या पैशाचं असलं तरी यात मलिदा जाणाऱ्यांची संख्या ही मोठी आहे. आणि विशेष म्हणजे हे प्रशासनातील अधिकारी आहेत, ज्या प्रशासनातील अधिकाऱ्यांना आपल्या कर स्वरूपातून मिळणाऱ्या पैशातून दरमहा पगार दिला जातो आणि यामध्ये कमिशन खाणारा तोच लोकप्रतिनिधी आहे की ज्या लोकप्रतिनिधीला आपल्या हक्काचा प्रतिनिधी म्हणून आपण आपली मांडणी करण्यासाठी प्रतिनिधित्व दिलेलं आहे, त्याच्याकडून हे गैरप्रकार आहेत. तरी सामान्य जनतेला माझ्या मते मी असं आव्हान करू इच्छितो की या गोष्टीवर अंकुश ठेवणं गरजेचं आहे, नाही तर येणाऱ्या काळातही हे भ्रष्टाचाराचं गाजर विकासाच्या नावाखाली सर्वसामान्यांच्या नक्कीच पिळवणूक करणार आहे, हे माझं परखड मत आहे. याबद्दल आपल्याला काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, त्या नक्कीच मांडा. त्या माध्यमातून ते मांडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. मी संतोष पिंगळे, धन्यवाद.